हल्ला करणारे जे दळवी आणि त्याचे सहकारी आहेत या सगळ्यांचे फोटो शरदचंद्रजी पवार, लंके खासदार, अहिल्यानगरचे खासदार लंके आणि या मंडळींबरोबर त्यांचे फोटो आहेत. आणि या सर्व लोकांनी हा जाणीवपूर्वक हल्ला केलेला आहे, ठरवून प्री प्लॅन्ड हल्ला केलेला आहे. हा माणूस म्हणतो की लक्ष्मण हाके आंतरजातीय विवाहासंदर्भात आमच्या माता भगिनीवर बोलले. या लोकांना या गोष्टीची कल्पना नाही की शाहू महाराजांनी शंभर आंतरजातीय विवाह केलेले होते, त्याचं मी एक धोरण सांगितलं होतं. शाहू महाराज कळायला ह्यांच्या शंभर पिढ्या पुढच्या जाव्या लागतील, कारण नाव फुले शाहू आंबेडकरांचं यांनी जरूर घेतलं, पण maharashtra ओरबाडून खाण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. आमदारक्या, खासदारक्या किंवा कारखाने हे सगळे द्यायची वेळ आली त्यावेळी पावण्या रावळ्यांचं राज्य या maharashtraवर आणलं. पण maharashtraमधला आजही पन्नास साठ टक्के ओबीसी हा प्रवाहाच्या बाहेर आहे, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये. त्यांचं कुठेही प्रतिनिधित्व ना कायद्याच्या सभागृहात, ना कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये, ना शिक्षण नोकऱ्यामध्ये आहे. आणि आरक्षण हे प्रतिनिधित्व दिलेसाठी दिलं जातं हे मी कायम सांगतोय, पण ही मंडळी हे समजून घेण्याच्या तयारीत नाहीत. ही माणसं आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार नाहीत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या माणसांची ना आमची वैयक्तिक दुश्मनी काय आहे, पण पवार फॅमिलीने असे गुंडे पोचलेले आहेत आणि त्याच गुंड्यांनी आमच्यावरती हल्ला केलेला आहे. एवढंच मी maharashtraला आणि ओबीसी बांधवांना समजावून सांगेन.